नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात सर्वप्रथम सर्वांना आजपासून चालू होणाऱ्या शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आई भगवती तुमच्या घरावरती, कुटुंबावरती आई भगवतीचा अखंड आशीर्वाद राहू दे, तिची कृपा तुमच्या घरावरती राहू दे हीच मी तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. बघा, या नवरात्रीमध्ये आपण बऱ्याच आपल्या कुलदेवीच्या सेवा करतो, उपासना आराधना करत असतो, त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो. पण या नवरात्रीच्या उत्सवामध्ये या नऊ दिवसामध्ये आपण kanyapujan कर के आपल्या घरामध्ये केलं पाहिजे. kanyapujan कसं करावं, कधी करावं, कोणी करावं आणि या kanyapujan केल्याने आपल्या आपल्याला त्याचं काय फळ प्राप्त होतं हे याची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर या नवरात्रीमध्ये तुम्ही kanyapujan कर करणार असाल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. आणि kanyapujan अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण विधिवत शास्त्रीय पद्धतीने कसं करावं हे सुद्धा तुम्हाला कळेल. तर बघा, kanyapujan म्हणजे कोणत्या वय वयोगटातल्या मुलींनी मुलींना आपण जेवू घातलं पाहिजे किंवा kanyapujan कोणत्या वयोगटातल्या मुलींचं आपण केलं पाहिजे. तर सगळ्यात प्रथम दोन वर्ष ते दहा वर्ष या वयोगटातील ज्या काही कन्या असतात त्या कन्यांचं आपण आपल्या घरामध्ये पूजन केलं पाहिजे किंवा त्यांना जेवू घातलं पाहिजे. आता क नऊ दोन ते दहा वर्ष म्हणजे दोन वर्षाची मुलगी, तीन वर्षाची मुलगी किंवा किंवा चार पाच या वयोगटातल्या कोणत्या वर्षीच्या कोण म्हणजे प दोन वर्षाच्या मुलीला जेवू घातल्याने आपल्याला काय फळ प्राप्त होतं, तीन वर्षाच्या मुलीचं मुलीला जेवू घातल्याने kanyapujan केल्याने काय फळ प्राप्त होतं याची पहिल्यांदा मी तुम्हाला माहिती देते. आणि त्यानंतर मग kanyapujan कसं करावं, क कोणत्या टायमिंगमध्ये करावं, कधी करावं हे सगळं आपण म्हणजे त्यांना भेटवस्तू काय द्याव्यात किंवा त्यांना नैवेद्य प्रसाद म्हणून काय द्यावे, सब सगळी माहिती आपण बघणार आहोत. तर सगळ्यात प्रथम बघा, दोन वर्षाची दोन वर्षाच्या मुलीला मुलीला जर आपण मुलीचं जर आपण kanyapujan केलं आपल्या घरामध्ये तर गरिबी दुःख दूर होतं असं म्हटलं जातं. तीन वर्षाच्या मुलीला श्री त्रिमूर्ती असं म्हटलं जातं. आणि तीन वर्षाच्या मुलीला जर आपण आपल्या घरामध्ये जेवू घातलं किंवा तिचं kanyapujan केलं तर धनधान्याची बरकत होते, घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, हे त्यामागचं कारण आहे. चार वर्षाची मुलगी जी आहे ती शुभ मानली जाते आणि चार वर्षाच्या मुलीला आपण जर आपल्या घरामध्ये kanyapujan तिचं केलं तर कुटुंबाचं कल्याण होतं असं म्हटलं जातं. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी असं म्हटलं जातं किंवा मानलं जातं. आणि पाच वर्षाच्या मुलीला जर आपण आपल्या घरामध्ये kanyapujan तिचं केलं तर आपल्या घरामध्ये जे काही सतत आजारी व्यक्ती असेल, आपल्या घरामध्ये रोगराई असेल, सतत आजारपण असेल, त्यातून आपली मुक्ती होते असं म्हटलं जातं. सहा वर्षाच्या मुलीला ज्ञान विजय आणि राजयोग देणारी कालिकेचं रूप मानलं जातं. त्यामुळे जर ज्ञानप्राप्ती तुम्हाला हवी असेल तर पाच वर्षाच्या मुलीला तुम्ही कन्यापूजन तुम्ही करू शकता. सहा वर्षाच्या मुलीला सॉरी सात वर्षाच्या मुलीला चंडिकेचं रूप मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. तर आठ वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणून मानलं जातं किंवा शांभवीचं रूप म्हणून ओळखलं जातं. या या वयोगटातल्या मुलीला जर आपलं आपण घरामध्ये कन्यापूजन केलं तर आपल्या घरामध्ये काही वादविवाद असतील किंवा आपले इतरांशी काही वादविवाद असतील तर ते त्यातून आपली मुक्ती होते, वादविवाद दूर होतात असं म्हटलं जातं. त्यानंतर नऊ वर्षाच्या मुलीला दुर्गेचं रूप मानलं जातं, दुर्गा मानलं जातं आणि शत्रूंचा या नऊ वर्षाच्या मुलीचं आपण कन्यापूजन केलं तर शत्रूंचा नाश होतो, सर्व कामे आपले मार्गी लागतात, आपल्या घरावरती परिवारावरती नवदुर्गेचा अखंड आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. त्यानंतर दहा वर्षाच्या मुलीला मुलीला सुभद्रा मानलं जातं आणि सुभद्रा सुभद्रा आई जी असते ती भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. म्हणून तुम्ही दहा वर दोन ते दहा वर्ष या वयोगटातल्या मुलींना जेवू घालायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये या नवरात्रीच्या उत्सवामध्ये न दोन ते दहा वयोगटातील मुलींचं तुम्ही कन्यापूजन करायचं आहे. आता हे झालं कोणत्या वयोगटातील मुलींचं कन्यापूजन करावं आणि दोन ते दहा या वयोगटातील मुलींना कन्यापूजन केल्यानंतर आपल्याला काय ध लाभ होतो किंवा त्याचं काय फळ मिळतं हे बघितलं. तर आता कन्यापूजन कसं करावं बघा, कोणत्या दिवशी करावं तर अष्टमीच्या दिवशी म्हणजे शास्त्रात म्हणजे शास्त्रानुसार अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी आपण कन्यापूजन आपल्या घरामध्ये करायचं असतं. पण काही जण काही लोक असे असतात की या नवरात्रीच्या नऊ नऊ दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता असं काही नाही. नऊ दिवसामध्ये तुम्ही तुम्हाला ज्या दिवशी शक्य आहे त्या दिवशी तुम्ही कधीही कन्यापूजन करू शकता. नऊ दिवस हे खूप शुभ मानले जातात नवरात्रीचे नऊ दिवस. तर आता कन्यापूजन कसं करावं, कोणत्या वेळेमध्ये करावं तर बघा, कन्यापूजन हे आपल्या घरामध्ये वर्षातून एकदा तरी करणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, आपण एकवीस अकरा शुक्रवार करतो, एकवीस करतो, त्यावेळी आपण कन्या वाढत असतो किंवा आपण स्वामींचे गुरुवार करतो त्यावेळी अकरा मुलं जेवू घालत असतो. तर या नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला अतिशय महत्त्व आहे. आता काय करायचं बघा, कन्यापूजन म्हणजे असं जास्त काही मोठं करावं, जास्त काही त्याला लागतं किंवा जास्त काही खर्च होतं असं काही नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण कन्यापूजन करायचं आहे. तर आता हे कन्यापूजन कोणीही करू शकतं. जर तुमच्या घरामध्ये सुतक सॉरी मासिक धर्म कुणाचा चालू असेल तर मासिक मासिक धर्म ज्यावेळी संपेल त्या दिवसामध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करून तुम्ही कोणत्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. अष्टमीच्या नवमीच्या दिवशीसुद्धा केलं तर अतिशय उत्तम. आता संध्याकाळच्या वेळी तुम्ही कन्यापूजन केलं तर खूप चांगली वेळ आहे, कारण संध्याकाळच्या वेळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तर अर्थात देवीचा थोडा केविना अंश, थोडा केविना वावर आपल्या घरामध्ये असतोच असतो. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही कन्यापूजन केलं तर अतिशय उत्तम. तर आता काय करायचं, सगळ्यात प्रथम तुम्ही हां नऊ मुली, आता कन्यापूजन करायचं म्हणजे किती मुली जेवू घालायचं, तर तुम्ही या दोन ते दहा वर्ष द दहा वर्ष वयोगटातल्या कितीही मुली तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार कितीही मुली तुम्ही जेवू घालू शकता. नऊ घालू शकता, दोन घालू शकता, एक कन्यासुद्धा घालू शकता किंवा पाच सात तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कन्या जेवू घालू शकता किंवा कन्यापूजन करू शकता. तसंच ज्या ज्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करणार आहे त्या दिवशी तुम्हाला तुमचं घर जे आहे काही स्वच्छ करायचं आहे. अर्थात आपण ते स्वच्छ केलेलं असतं, घर अगदी पवित्र ठेवायचं आहे. अर्थात आपल्या घरामध्ये नवदुर्गा अवतरणार आहेत असा भक्तिभाव मनात श्रद्धा ठेवून आपण त्याचं पूजन करायचं आहे, तरच आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. तर आता संध्याकाळच्या वेळी तुम्ही करणार असाल किंवा कोणत्याही वेळ वेळी करणार असाल, ज्यावेळी त्या नवकन सॉरी त्या कन्या तुमच्या घरात येतील त्यावेळी पाय धुवून त्यांना आत घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांना बसण्यासाठी तुम्हाला आसन द्यायचं आहे. आता तुम्हाला एका सरळ रेषेत किंवा व्यवस्थित जिथे जागा व्यवस्थित असेल तिथे तुम्हाला त्या कन्यांना त्यांचं आदरातिथ्य करायचं आहे, स्वागत करायचं आहे. आणि आल्या त्या घरात आल्या आल्या आधी त्यांना तुम्हाला पाणी द्यायचं आहे. थोडंसं पाणी देऊन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो काही आता प्रसाद काय करायचा किंवा त्या कन्यांना भोजन घालण्यासाठी भोजन काय करायचं, तर बघा आपल्या देवी आईला खीरपुरीचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही काहीही करू शकता, गोडामध्ये शिरा करू शकता, खीरपुरी करू शकता किंवा काहीही घालू शकता, पण खीरपुरीचा नैवेद्य आपल्या आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे खीरपुरीचा नैवेद्य तुम्ही किंवा कन्यापूजन करताना खीरपुरीचा नैवेद्य केला तर अतिशय उत्तम, नसेल तर शिरा केला तरीही चालेल. आणि शिरा व्यतिरिक्त इतर तुम्ही मग वरण भात भाजी पोळी आपले जे इतर पदार्थ असतात ते सुद्धा तुम्ही करू शकता आणि त्यांना भोजन घालू शकता. आता हे झालं पदार्थाचं किंवा नैवेद्य काय करायचा. तर आता कन्यापूजन कसं करावं बघा. सगळ्यात प्रथम आता त्या कन्या घरात आल्या, त्यांचं आपण स्वागत केलेलं आहे, त्यांना पाणी दिलेलं आहे. सगळ्यात प्रथम तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला अर्थात अखंड दिवा आपला चालूच असतो. घरातील वातावरण जे आहे ते तुम्हाला अगदी प्रसन्न ठेवायचं आहे. घरामध्ये धूप जाळायचा आहे, घरामध्ये अगदी असं मंगलमय वातावरण असलं पाहिजे. घरामध्ये वाद, तंटा, कटकट, भांडण होईल असे काही वागू नका. आपल्या घरामध्ये नवदुर्गा जेवायला आलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित जेवून गेल्या पाहिजेत, शांत मनाने प्रसन्न मनाने त्या आपल्या घरातून गेल्या पाहिजेत, एवढी आपण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे त्या घरात असताना आपण वाद, भांडण, कटकट करायची नाही आहे, आरडाओरडा करायचा नाही, अगदी शांत घर ठेवायचं आहे, प्रसन्न ठेवायचं आहे. तर आता त्या जेवायला बसताना पहिल्यांदा तुम्हाला त्यांचं प पाद्यपूजन करायचं आहे. बघा, तुम्ही जर पाच मुली, जेवढ्या पण मुली तुम्ही जेवू घालणार आहे त्यांना तुम्हाला एका ठिकाणी बसवायचं आहे. बस बसायला त्यांना आसन द्यायचं आहे. आसनावरतीच त्यांना बसवायचं आहे, खाली फरशीवरती त्यांना बसवायचं नाही, आसनावरती बसवायचं. त्यानंतर तुम्हाला दुधाने, तुम्हाला जर शक्य असेल तर दुधाने किंवा पाण्या दुधाने शक्य असेल तर दुधाने किंवा नसेल तर तुम्हाला पाण्याने त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर पाय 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 धुतल्यानंतर त्यांच्या पायाची पूजा करायची आहे. तुम्हाला हळद कुंकू अक्षता वाहून त्यांच्या पायाची पूजा करायची आहे तुम्हाला. त्यानंतर त्यांची आरती करायची आहे, म्हणजे त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. प्रत्येक मुलीला तुम्हाला प्रत्येक मुलीचे पाय धुवायचे आहे, तिच्या पायाला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा वाहायच्या आहे, तिच्या डोक्यावरती अक्षदा वाहायच्या आहेत, फूल वाहायचं आहे आणि त्यानंतर तिचं औक्षण करायचं आहे. असं प्रत्येक मुलीला तुम्हाला करायचं आहे. आणि हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला एका नैवेद्याच्या एका ताटामध्ये एक नैवेद्य घ्यायचा आहे. जे काही तुमच्या घरामध्ये बनलेलं आहे, खीरपुरी असेल किंवा इतर भाजी पोळी वरण भात जे काही बनलेलं आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला सगळ्यात प्रथम आपल्या देवघरामध्ये दाखवायचा आहे. जिथे आपण देवीचा घट बसवलेला आहे किंवा आपलं देवघर आहे तिथे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करून घ्यायची आहे देवीची. आणि त्यानंतर या सगळ्या देवींचं म्हणजे आपण ज्या काही नवदुर्गा बोलवल्या आहेत कन्यापूजनासाठी त्यांचं हे सगळं पूजन वगैरे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यांना जेवायला द्यायचं आहे. आता जेवायला देताना त्यांच्या ताटाभोवती तुम्हाला छान अशी रांगोळी काढायची आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा प्रसन्न वाटेल आणि आपल्यालासुद्धा छान वाटेल. त्यामुळे त्यांच्या ताटाभोवती तुम्हाला छान अशी रांगोळी काढायची आहे आणि मगच त्यांचं ता ताट त्यावरती ठेवायचं आहे. ताट वगैरे ठेवून झाल्यानंतर त्यांना व्यवस्थित अगदी शांतपणे जेवू द्यायचं आहे. जेवल्यानंतर त्यांची ताटं व्यवस्थित उचलायची आहेत आणि त्यानंतर परत एकदा त्यांना एक एक फळ, मग तुम्ही केळी, सफरचंद जे तुमच्याकडे असेल ते त्यांना एक एक फळ द्यायचं आहे. पानाचा विडा पण काही ठिकाणी देतात, पानाचा विडा आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. एक फळ द्यायचं आहे, म्हणजे त्या सगळ्या व्यवस्थित जेवून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच त्यांना बसवायचं आहे, त्यांना अजिबात उठवायचं नाही, फक्त त्यांची ताटं आहेत ती उचलायची आहेत. त्यानंतर सगळ्यात प्रथम त्यांना एक एक फळ द्यायचं आहे. पानाचा विडा देखील तुम्ही देऊ शकता, नसेल तुमच्याकडे पद्धत तर नाही दिलं तरी चालेल, पण पानाचा विडा द्या. त्यानंतर तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे किंवा एक एक पैसा तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या नवदुर्गांना किंवा ज्या ज्या तुम्ही कन्यापूजन घातलेलं आहे त्यांना तुम्हाला एक एक भेटवस्तू द्यायची आहे. आता भेटवस्तू काय काय द्यायची बघा. भेटवस्तू जे काही शृंगाराचं श सामान असतं त्यापैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू तुम्ही त्या मुलींना देऊ शकता. मग टिकलीचं पाकीट देऊ शकता, बांगड्यांचा सेट देऊ शकता किंवा कंगवा देऊ शकता किंवा जे काही शृंगाराचं सामान असतं, नेलपेंटची हल्ली आता नेलपेंटची बाटली तुम्ही देऊ शकता, ज्यामुळे त्या प्रसन्न होतील. आणि असं सामान द्या जे शृंगारामध्ये ओ वापरलं जातं. त्या नवदुर्गा आल्यानंतर तुम्ही त्यांना एक एक गजरा गजरा पण देऊ शकता, थोडा थोडा गजरा त्यांना देऊ शकता. अशा प्रकारे एक भेटवस्तू, मेकअपचा बॉक्स असतो, आता हल्ली मेकअपचे बॉक्स छोटे छोटे निघालेले आहेत, ते तुम्ही देऊ शकता. तर जे तुमच्या यथाशक्तीनुसार असेल ते तुम्ही त्यांना भेटवस्तू द्यायची आहे आणि त्यांना पाया पडायचं आहे. पहिल्यांदा त्याच जागेवर त्यांच्या पाया पडायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं त्या प्रत्येक मुलीच्या पाया पडायचं आहे. तुमच्या घरामध्ये जेंट्स, लेडीज, लहान मुलं जे कोणी आहे सगळ्या व्यक्तींनी त्या नवदुर्गांच्या म्हणजे त्या कन्यांच्या पाया पडायचं आहे आणि मगच त्यांना तिथून उठून द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजन म्हणजे असं जास्त काही म्हणजे एक एक जण म्हणतात की जास्त काही करावं लाग असं काही नाही. अगदी आपल्या बघा काही गोष्टी करत असताना आपल्या मनातली भक्ती, आपल्या मनातला भाव, श्रद्धा महत्त्वाची असते. आणि हे सगळं करत असताना आपल्या घरामध्ये शांतता, समाधान असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या ज्या काही कन्या आहेत त्या व्यवस्थित आपल्या घरामध्ये जेवून गेल्या पाहिजेत, तृप्त होऊन गेल्या पाहिजेत, हे त्यामागचं महत्त्वाचं उद्दिष्ट असत असतं. आणि अशा प्रकारे त्या जेवल्या तर तरच आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं आणि आपल्या आई भगवतीचा आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. जे कन्यापूजन म्हणजे केल्यानंतर त्या कन्यानी हा हा म्हणजे ताटामध्ये जे हात धुतलेलं पाणी आहे ते तुम्हाला रात्रीच्या वेळी बाहेर टाकायचं नाही. प्रत्येक ताटातलं पाणी तुम्हाला एका भांड्यामध्ये म्हणजे एकत्र करायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला एखाद्या झाडाला घालायचं आहे, ना की कुठे इकडे तिकडे फेकून द्यायचं आहे. साक्षात देवीने त्यामध्ये हात आपल्याला धुतलेला आहे, ते पाणी असं वेस्ट घालवायचं नाही आहे किंवा इकडे तिकडे त्याचा अपमान करायचा नाही आहे. ज्यावेळी त्या कन्या हाता सॉरी ताटामध्ये हात धुतील तेव्हा ते सगळं पाणी जे आहे ते तुम्हाला एकत्र एका भांड्यामध्ये करायचं आणि ते तुम्हाला एखाद्या झाडाला दुसऱ्या दिवशी घालू शकता किंवा त्याच दिवशी घातलं तरी चालेल, पण फेकून देऊ नका लगेच. त्या दु कन्या आहेत त्या त्यांच्या घरी व्यवस्थित जाऊ देत आणि त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित ते काही म्हणजे त्यांचं खरकटं असेल किंवा जे काही उष्ट अन्न पडलेलं असेल, सांडलेलं असेल ते व्यवस्थित झा घ्यायचं आहे एका ठिकाणी आणि एका ठिकाणी ते हात धुतलेलं पाणी जे काही उष्ट अन्न किंवा राहिलेलं आहे ते तुम्हाला एखाद्या झाडाला घालायचं आहे पाणी किंवा लगेच फेकून द्यायचं नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही नक्की करा. अगदी जास्त असं काही करावं लागत नाही. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या नवरात्रीच्या नव नवर नव म्हणजे उत्सवामध्ये आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करा. त्याचबरोबर आपल्या स्वामींची सेवा देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.